हॅलो, नमस्कार. सर्व खाद्यप्रेमींचं Sneha's kitchen corner मध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तेलावरची पुरणपोळी कशी लाटायची. मी आता कणिक घेतलेली आणि पुरण घेतलेलं आहे. कणिक ही थोडीशी घ्यायची, कणकीच्या दुप्पट आपल्याला पुरण घ्यायचं आहे पुरणपोळीत भरायला आणि छान असा उंडा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, खालून प्रेस करायचं आणि वरतून पुरण आतमध्ये ढकलायचं. असा छान उंडा सील करून घ्यायचा, म्हणजे आपली पुरणपोळी कुठेही फुटली जात नाही. लाटताना सगळीकडे पुरण एकसारखं जातं, काठापर्यंत पुरण जातं. आपला उंडा असा छान भरून घेतला की छान हातावर गोल करून घ्यायचा आणि थापटून घ्यायचा, म्हणजे पुरण सगळीकडे पसरलं जातं आहे. असे मी उंडे करून घेतलेले आहेत. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते उंडा कशा पद्धतीने भरायचा. ॲक्च्युली मला पूर्ण आपल्या पुरणपोळीचा स्वयंपाक शेअर करायचा होता, पण तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला आहे, म्हणून आता फक्त पुरणपोळी डायरेक्ट दाखवते मी. आपण नेक्स्ट व्हिडिओ नक्की शूट करूयात. हे बघा, असं छान असा उंडा करायचा. पुरणपोळी आपली मस्त उंड्यांवर असते. छान उंडे झाले की पटापट पुरणपोळ्या लाटून होतात. आपण तेलावरच्या पुरणपोळ्या करतोय, त्यामुळे कुठंही पिठाचा वापर आपण केलेला नाही आहे. असा छान उंडा घेऊन थापटून घ्यायचा, हाताने प्लेन करायचा, तेल लावून घ्यायचं आणि छान पुरणपोळी लाटून घ्यायची. एकदाच तेल लावावं लागतं, एकदा ते दोनदा, जास्त वेळा तेलही लावावं नाही लागत आपल्याला. आणि एकदाच उलटवायची पुरणपोळी लाटताना, जास्त उलटपालट नाही करायची. हलक्या हातांनी पुरणपोळी सगळ्या साईडून लाटून घ्यायची, एकदम पातळ अशी. हे बघा, पुरण तुम्हाला दिसत असेल, पूर्ण काठापर्यंत पुरण गेलेलं आहे पुरणपोळीमध्ये. छान पुरणपोळी होते, एकदम पातळ लाटता येते, जेवढी आपल्याला पातळ हवी असेल तेवढी. त्यासाठी कणिक आणि पुरण आपलं खूप छान तयार करून घ्यायचं. ज्या कन्सिस्टन्सीमध्ये पुरण आहे त्याच कन्सिस्टन्सीमध्ये आपली कणिक असावी, म्हणजे पुरणपोळ्या छान होतात आणि पटापट लाटायला येतात. बघा, ही आता पुरणपोळी आपली लाटून झालेली आहे. त्यावर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि छान अशी लाटण्याला रोल करून घ्यायची. अलगद हाताने रोल करायची, लगेच होते. हे बघा, मस्त अशी तव्यावर टाकून घ्यायची. तव्यावर थोडंसं तेल टाकायचं फक्त पहिली पुरणपोळी टाकताना, परत तेलही लावायची गरज नाही लागत. हे बघा, मस्त अशी पुरणपोळी आपली फुगून आलेली आहे. छान अशा मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या होतात आणि उंडे करून घेतले की पटापट होऊन जातात. जर कोणी मदतीला नसेल तर नक्की उंडे करून ठेवा, म्हणजे आपली भाजेपर्यंत दुसरी पुरणपोळी आरामात लाटून होते. तुम्ही बघू शकता, मस्त अशी टम्म फुगलेली पुरणपोळी दिसते. छान अशी दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायची, एकदम नाजूक होते.
बघू शकता कलर. हे बघा, माझी दुसरीही पुरणपोळी लाटून झालेली आहे. त्याच पद्धतीनं मी लाटल्यावर रोल करून घेतलेला आहे आणि छान तव्यावर सोडून घ्यायची एकसारखी, कुठेही घडी गुडी पडली नाही पाहिजे, म्हणजे एकसारखी भाजली जाते पुरणपोळी. अशा मी माझ्या सगळ्या पुरणपोळ्या करून घेते. एकदम पटापट होतात, पटकन लाटल्याही जातात आणि पटापट भाजल्या जातात, अजिबात वेळ नाही लागत. तेलही जास्त वेळा लाटायचं नाही आणि पुरणपोळी जास्ती पलटवायची नाही. तुम्हाला जर गरज वाटत असेल तर तुम्ही पोळपोट उचलून लाटू शकता. हे बघा, मस्त अशा पुरणपोळ्या तयार आहेत. एकदम मऊ होतात, सॉफ्ट होतात. अगदी 2-3 दिवस अशीच मऊसूत पुरणपोळी राहते, काहीही कडकपणा येत नाही. आणि पुरण असं पूर्ण काठापर्यंत गेलेलं आहे, एकदम नाजूक होते, छान दिसते, चवीलाही छान लागते. अशा गरम पोळीवर तूप घेऊन नक्की एकदा खायला ट्राय करा, छान होतात पुरणपोळ्या. आता मी सगळा स्वयंपाक ताटात लावून दाखवते. मी पुरणपोळी खायसाठी दूध घेतलेलं आहे, कटाची आमटी आहे, भात आहे आणि आपल्या पुरणपोळ्या गरमागरम तयार आहेत. आणि सोबतीला पुरणपोळीचा स्वयंपाक असला की आपण तळण बनवतो, भजी आणि पापड आहेत. तुम्ही दुधाऐवजी गुळवणीसुद्धा करू शकता, त्यानेही टेस्ट छान होते. पुरणपोळ्या गोड असतील तर काही गरज नाही लागत, दुधासोबतही खूप छान लागतात. मस्त अशी तुपाची धार घातलेली आहे आणि आपला माझा पुरणपोळीचा स्वयंपाक तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ कुठं जरी थोडा आवडला असेल तर नक्की लाईक करा.